Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. अमळनेर इथल्या श्री मंगळदेव ग्रह मंदिर हे संपूर्ण भारतातील अतिप्राचीन, अतिदुर्मिळ आणि अतिजागृत मंदिरांपैकी एक मानलं जातं. विशेष म्हणजे संपूर्ण भारतात स्वतंत्र स्वरूपात श्री मंगळदेव ग्रहाची मंदिरं फारच मोजकी असल्याचं जाणकार सांगतात. त्यामुळे अमळनेरचं हे मंदिर भाविकांसाठी विशेष श्रद्धेचं केंद्र ठरलंय. या मंदिराची निर्मिती कोणी केली, तसंच श्री मंगळदेव ग्रह मूर्तीची स्थापना कोणी व केव्हा केली याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आज उपलब्ध नाहीये. मात्र इतिहास अभ्यासकांच्या मते या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार सन 1933मध्ये झाला असावा. त्यानंतर 1999 नंतर झालेल्या जीर्णोद्धारामुळे मंदिर आणि परिसराचा संपूर्णपणे कायापालट झालाय. मागील काही वर्षात मंदिर परिसरात विविध विकास कामं मोठ्या प्रमाणावर करण्यात आली. भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधा वेगानं उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे आज अमळनेरचं श्री मंगळदेव ग्रह मंदिर धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीनेही महत्त्वाचं केंद्र बनलंय. धार्मिक मान्यतेनुसार मंगळ दोषामुळे विवाह कार्यात अडचणी येणाऱ्या व्यक्तींनी इथं शास्त्रशुद्ध पद्धतीनं श्री मंगळ शांतीसाठी अभिषेक केल्यास योग्य विवाह योग जुळून येतो, अशी असंख्य भाविकांची दृढ श्रद्धा आहे. देशभरातून अनेक भाविक इथं मंगळ शांतीसाठी विशेषतः येताना दिसतात.
नमस्कार, मी प्रकाश मेखा, मंगळग्रह मंदिराचे मंगल सेवेकरी आहोत. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर 1933च्या पूर्वीचं आहे, पण 1933ला लक्षात आलं की हे मंदिर आहे असं. त्यानंतर काही वर्ष इथली पूजा चालली आणि पुन्हा कालांतराने या ठिकाणी ती पूजा बंद पडली. पण आज जे विश्वस्त मंडळ आहे यांनी जवळजवळ 1999पासून आजपर्यंत या मंदिराचा सर्व विकास केलेला आहे. या मंदिरामध्ये विविध प्रकारच्या पूजा चालत असतात. मंगळ ग्रह मंदिर हे शेती, माती आणि रेतीशी संबंधित आहे. इथे सकाळी मंगळवारी पंचामृत अभिषेक सकाळी 5 वाजता सुरू होतो, तो 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर 7 ते 7:30ला आरती असते. त्या आरतीचे यजमान ते पंचामृत अभिषेकचे जे मानकरी असतात तेच असतात. त्यानंतर अभिषेक पूजा सुरू होतात आणि हवन शांती पूजा होते. अभिषेक पूजा जी आहे ती 1 तासाची असते.
ती 810 रुपये घेऊन ती पूजा केली जात असते. त्यानंतर हवन शांती, ज्यांना वैवाहिक याच्यात अडचणी येत असतील किंवा संसारात काही अडचणी येत असतील तर त्या संबंधित ही पूजा केली जाते. ही पूजा जवळजवळ 3.5 तास चालणारी पूजा आहे. त्याच्या दोन बॅचेस असतात, एक सकाळी 9 वाजता आणि एक दुपारी 1 वाजता असते. त्यानंतर एक ठराविक दिवशी महाभौम याग नावाचा ती पूजा केली जात असते. ती खूप मोठ्या प्रमाणात असते. इथे साधारणतः जवळजवळ पूर्ण भारतामधून आणि भारताच्या बाहेरून सुद्धा भाविक येत असतात. मंगळवारी येणारी भाविकांची संख्या ही जवळजवळ 1 लाखाच्या जवळपास असते. सोमवारी येणाऱ्या भाविकांसाठी इथं राहण्याची पण व्यवस्था आहे आणि भाविकांना मोफत स्वरूपात राहावं म्हणून हॉलमध्ये आम्ही 100 रुपये गादी याप्रमाणे त्यांची व्यवस्था करत असतो. सोमवारी त्यांच्यासाठी भोजनाची पण व्यवस्था असते. त्यामध्ये खिचडी, कढी, पापड हे मोफत न देता फक्त मात्र शुल्क 30 रुपये घेऊन हे भाविकांना जेवण दिलं जातं. मंगळवारी आमचा महाप्रसाद असतो, ज्याला ISO hygienic certificate मिळालेलं आहे. महाराष्ट्रातलं एकमात्र मंदिर आहे की ज्याला महाप्रसादाला ISO hygienic certificate मिळालेलं आहे. ते नाममात्र आम्ही 63 रुपयात देत असतो. प्युअर शेंगदाणा तेल आणि गावरानी तुपामध्ये बट्टी, बासमती राईस, वरण, मटकीची भाजी आणि गुळाची जिलेबी असं त्या ठिकाणी जेवण देत असतं. आम्ही जेवणामध्ये आपल्याला पाहिजे तितक्या वेळेस आपण ते पदार्थ घेऊ शकतात. फक्त आमची अट एकच असते की प्लेटमध्ये कुठल्याही प्रकारचं अन्न उष्ट असलेली प्लेट आम्ही स्वीकारत नाही. धन्यवाद.
माझं नाव अक्षय प्रकाश जोशी. मी मंगळग्रह मंदिरात गुरुजी आहे. मंगळग्रह मंदिर हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या गावी आहे. मंगळग्रह मंदिरामध्ये भारताबाहेरून बरेचसे भाविक येतात. त्यांच्या अनेक प्रकारच्या विवंचना असतात, अडचणी असतात, संकट असतात. ते भगवंताकडे मागणं मागतात आणि त्यांच्या इच्छा भगवंत इथे आल्यानंतर पूर्ण करतो. रेती, माती, शेती प्रामुख्याने ह्या समस्येवर जे लोक असतात ते भगवंताच्या दर्शनाला येतात. विवाह, नोकरी संबंधी अडचणी ज्यांच्या असतात ते देवाच्या दर्शनाला येतात. 1933मध्ये मंगळग्रह मंदिर पहिला जीर्णोद्धार झाला. त्यानंतर 90च्या दशकापर्यंत पूजा, 90च्या दशकानंतर मंदिर नावरूपाला आलं आणि आतापर्यंत ह्या मंदिराचा नंदनवन फुललेलं आपल्याला दिसत आहे. भरपूर प्रमाणामध्ये लोकांची संख्या इथे दर्शनाला येत असते. भरपूर लोकांच्या समस्या इथे आल्यानंतर निराकरण होतात. भगवान मंगळदेव प्रत्येकाच्या अडचणी दूर करतात आणि रेती, माती, शेती संबंधात जे लोक आहेत ते भगवंताच्या दर्शनाला येतात. प्लस विवाह किंवा नोकरी संबंधी ज्यांच्या अडचणी आहेत ते सुद्धा भगवंताच्या दर्शनाला येतात आणि त्यांच्या मनोकामना इथे आल्यावर पूर्ण होतात. जय मंगळ.
श्री मंगळदेव ग्रह हे भूमिपुत्र मानले जातात. त्यामुळे भूमीशी निगडीत व्यवसाय करणारे, जसे की बिल्डर, डेव्हलपर, शेतकरी, सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्ट आदी श्री मंगळदेव ग्रहाला आपलं आराध्य दैवत मानतात. हे भाविक अमळनेरच्या श्री मंगळदेव ग्रह मंदिरात नियमित पूजा अर्चा व अभिषेक करून आपला श्रद्धाभाव व्यक्त करतात. नित्यनियमाने या मंगळदेवाची उपासना केल्यास जीवनात सकारात्मक बदल, यश व समाधान मिळतं, असा अनुभव अनेक भाविक व्यक्त करतायत. अशीच श्रद्धा, परंपरा आणि आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्र ठरलेलं अमळनेरचं श्री मंगळदेव ग्रह मंदिर आजही लाखो भाविकांच्या विश्वासाचा आधार बनलंय. प्रवीण पवार, उपसंपादक, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, अमळनेर.